कोल्हापुरात माणुसकीला काळिमा फासणारी घटना समोर आली. कोल्हापुरात साखळदंडाने कुलूपबंद अवस्थेत असलेल्या पोलिसांकडून एका महिलेची सुटका करण्यात आली. कोल्हापूरच्या राजारामपुरी भागातील घटना. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत महिलेची सुटका केली. महिलेला तिच्या कुटुंबियांनी साखळदंडाने कुलूपबंद अवस्थेत बांधून ठेवण्यात आला होता. पोलिसांनी कुलपाची चावी बनवणाऱ्याला बोलवून तिची सुटका केली. मात्र हा प्रकार कशामुळे घडला याबाबत प्रश्न देखील विचारला जातोय. पोलीस आल्यानंतर महिलेची अवस्था वाईट होती. तिला नीट उठायला देखील येत नव्हतं. महिलेच्या कुटुंबियांनीच महिलेला बांधून ठेवलं होतं अशी प्राथमिक माहिती समोर आली. या प्रकरणानंतर महाराष्ट्रातून संताप व्यक्त केला जातोय. माणूस आणि प्राण्यांमध्ये फरक असतो असं म्हणत अनेकांनी टीका केली आहे. दरम्यान मला घरातून बाहेर जाण्यास मनाई केली जात होती म्हणून मला इथं बांधून ठेवलं गेलं होतं असं साखळदंडाने बांधून ठेवलेल्या महिलेने म्हटलं आहे. त्यावर पोलीस अधिकाऱ्यांनी देखील प्रतिक्रिया दिली. महिलेला तपासणीसाठी घेऊन जाणार आहोत, तर त्यानंतर संबंधित आरोपींवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्र जो एकेकाळी पुरोगामी विचारांचा आणि सामाजिक सुधारणांचा ध्वजवाहक म्हणून ओळखला जात होता, तोच आज महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत मोठ्या आव्हानांना सामोरं जात आहे. गेल्या काही दिवसांसमोर आलेल्या घटना, विशेषतः हुंडाबळी, घरगुती हिंसाचार, सायबर गुन्हे आणि रस्त्यावरची वाढती गुन्हेगारी यांनी राज्यातील महिला सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले. या घटना केवळ आकडेवारीत नाही, तर त्या महिलांच्या मनात निर्माण झालेली भीती आणि असुरक्षिततेची भावना दर्शवतात.